ज्यूस ना strawberry shake. Hello and welcome back to my channel. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा वार आहे बुधवार आणि सकाळची देवपूजा वगैरे माझं इथं चालू आहे. म्हणजे देवपूजा करून झालेली आहे. आज खूप दिवसांनी ना घरामध्ये धूप केलेली आहे, पा कोळसे वगैरे गरम करून. कधी कधी अशी घरामध्ये धूप वगैरे केली ना की वातावरण खूप छान प्रसन्न वाटतं, त्याचबरोबर पॉझिटिव्ह एनर्जीही घरामध्ये येते. तर जेव्हाही आम्ही घरामध्ये अशी धूप करतो ना तर पूर्ण घरभर ती धूप ना अशा पद्धतीने फिरवली जाते सर्व घराच्या चारही कोपऱ्यांमध्ये तुळशीपर्यंत. तर झालेली आहे देवपूजा वगैरे आणि स्वयंपाक वगैरे थोडंफार मी आवरून घेतलेलं होतं. आणि त्यानंतर मग माऊची शाळेची तयारी, तिला शाळेमध्येही जायचं, त्याची तयारी करायची होती. तर माऊ झालेली आहे रेडी स्कूलमध्ये जाण्यासाठी, हो ना माऊ? आणि माऊच्या स्कूलमध्ये आज ब्लॅक डे आहे म्हणून माऊने ब्लॅक कपडे घातले.
मी त्याला
ब्लॅक घातले ना तू, सँडल पण घातले. आणि माऊला ब्लॅक कलरचे ऑब्जेक्ट पण घेऊन बोलवले आज. तर ब्लॅक कलरची हेअर क्लिप, हेअर बँड वगैरे सर्व ब्लॅक कलरचं तिच्या बॅगमध्ये मी मला जेवढं मिळालं तेवढं दिलं, हो ना माऊ? माऊ आता निघाली स्कूलमध्ये जायला. इकडे बघा, तिला आवडतं ना स्कूलमध्ये जायला. कोणते कलर घातला?
Black.
Black, very good. टीचरला सांगणार ना मग ती, this is a black colour. Yes. मम्माला bye bye करीन आता ती. करा बरं बाय बाय. तुझा रुमाल ठेवलेला आहे बॅगेमध्ये. हां, बाय बाय. घ्या ध्यान करून. हो हो, जा जा. चला, माऊला सोडायला हे गेलेले होते, तर मी म्हटलं वेळ आहे भरपूर, भाजी वगैरे माझी बनवून झालेली होती, चपात्या बनवायच्या बाकी आहेत. तर म्हटलं चला जो वेळ आहे आपल्याकडे एक्स्ट्रा त्यामध्ये आपण गुलाबजाम बनवून घेऊया. तर दिवाळीच्या वेळेस मी गुलाबजामचे दोन पॅकेट आणलेले होते. त्यातले एक तर मी दिवाळीच्या वेळेस बनवलं, पण एक जे आहे ना ते डब्यामध्ये ठेवलेलं, तर ते तसंच राहिलेलं. तर बरेच दिवस झाले मी त्याची एक्सपायरी डेट वगैरे जे आहे ना चेक केलं तर होतं ते एक्सपायर व्हायला त्याला अजून चार ते पाच महिने बाकी होते. तर म्हटलं चला, खूप दिवस झाले गोडाचं काही बनवलेलंही नाही असं गुलाबजाम वगैरे. तर आणि असं आपण सणासुदीला बनवतो ना तेव्हा तरी आपल्याला खायची जास्त इच्छा होत नाही, पण आपण असं कधीतरी मध्यंतरी बनवले ना तर मग आपल्याला ते खायलाही आवडतात.
तर मी मस्त गुलाबजामचं इथे पॅकेट घेतलं, त्यामध्ये जे बॅटर होतं ना ते एका पातेल्यामध्ये काढून घेतलं. थोडंसं नॉर्मल टेम्परेचरचं जे दूध असतं ना ते त्यामध्ये टाकलं आणि थोडं थोडं दूध टाकून ना मस्त असं पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ छान असं मळून झाल्यानंतर ना त्याचे छोटे छोटे असे मी बॉल करून घेतलेले आहेत. पहा, सर्व बॉल बनवून रेडी झालेले आहेत. त्यानंतर इथं मी कढईमध्ये थोडंसं तेल गरम करायला ठेवलं आहे. सोबतच बाजूला एका पातेल्यामध्ये ठेवलेलं आहे तीन वाट्या पाणी. जोपर्यंत पाणी थोडंसं गरम होतं आहे तोपर्यंत इथं तेल गरम झालेलं होतं. तर गुलाबजाम तळताना नेहमी आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ना एकदम मीडियम किंवा स्लो ठेवायची असते, म्हणजे ते आतून आणि बाहेरून दोन्हीही बाजूने ना छान असे तळले जातात, त्याला रंगही छान येतो. तर मी थोडं क्वांटिटी जी आहे ना जास्त टाकलेली, त्यामुळे ते चिटकायला सुरुवात झालेली होती कढाईला, पण काही नाही, पटपट हलवून घेतले आणि मीडियम फ्लेमवरती ना छान असे मी आता त्याला एकदम सोनेरी ब्राऊन रंग येऊपर्यंत ना तळून घेणार आहे. दुसऱ्या बाजूला पाणीही गरम झालं होतं, त्यामध्ये मी टाकलेले आहे दीड वाटी साखर. तर आपल्याला साखरेचा एकदम पाक नाही बनवायचा, फक्त ही जी साखर आपण त्यामध्ये ॲड केलेली आहे ती आपल्याला पाण्यात व्यवस्थित विरघळून घ्यायची आहे. साखर विरघळल्यानंतर आपल्याला त्याला पुन्हा पाच मिनटं ना मीडियम फ्लेमवरती ठेवायचं आहे एक उकळी आणून. तर हे साखरेचं पाणी उकळलेलं आहे पहा. त्यानंतर मी गॅसची फ्लेम जी आहे ना कमी करून ना अजून पाच मिनटं याला एकदम मीडियम फ्लेमवरती असंच उकळण्यासाठी ठेवून देणार आहे. तर पहिल्या वेळेस जे गुलाबजाम मी तळण्यासाठी ॲड केले होते ते तळून झालेत, ते मी काढून घेतले आणि दुसरे जे अजून तळायचे बाकी होते ना तेही मी त्यामध्ये टाकलेले आहेत तळण्यासाठी. तर सर्व गुलाबजाम झालेले आहेत तळून रेडी, सोबतच आपली चाचणीही रेडी झालेली आहे. तर आता गरम गरम चाचणीमध्येच हे जे तळलेले गुलाबजाम आहेत ना ते मी टाकणार आहे. पण त्या अगोदर ना वेलची पावडर ॲड करायची राहिलेली तर वेलची पावडर टाकली, सर्व तळलेले गुलाबजाम टाकले आणि बस यावरती ना झाकण ठेवून आपल्याला गॅस वगैरे बंद करून आता अर्धा तास हे असंच मिक्स करून ठेवून द्यायचे, म्हणजे ते व्यवस्थित चाचणी जी आहे ना त्यामध्ये ते मुरले जातील. आणि अर्धा एक तासानंतर तुम्ही इथं पाहू शकतात गुलाबजाम बनवून रेडी झालेले आहेत. तर बुधवारी मी एवढीच रेकॉर्डिंग केली होती, त्यानंतर मी काही रेकॉर्डिंग केले नाही. आणि जो गुरुवारचा दिवस होता त्या दिवशी आपला शेवटचा मार्गशीर्षमधील गुरुवार होता, त्याची पूजा वगैरे होती, तर तो व्हिडिओ ऑलरेडी मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्यानंतर आता हा जो दिवस आहे ना तो आहे शुक्रवारचा. सकाळची देवपूजा वगैरे सर्व माझं इथं झालेलं आहे पहा. तर आज स्कूलमध्ये मुलांकडून सँडविच बनवून घेणार आहेत. तर ब्रेड आणि व्हेजिटेबल सांगितलेले त्यांना, तर मी दोन ब्रेड्स दिलेले आहेत थोडेसे तुपामध्ये भाजून आणि सोबतच थोडेसे सँडविच बनवण्यासाठी जे व्हेजिटेबल लागतात ना ते आहेत. तर आता हे याच्यामध्येच मी असंच ठेवून देते, जेव्हा ती म्हणजे स्कूलमध्ये जाईल मग तेव्हा त्यांच्याकडून ना सँडविच कसं बनवायचं ते शिकवणार आहेत त्यांना ना, तर मग तिथं ते बनवून घेतील त्याच्याकडून. हो ना माऊ? सोबतच मी एक यामध्ये चम्मच कुठे गेला माऊ? हां, हा चम्मच पण दिला आहे, सॉस पण दिला या डब्यामध्ये थोडासा मी यूज झाला तर. आणि हा चम्मच. ठीक आहे बेटी. माऊची तब्येत थोडी खराब आहे. स्कूलमध्ये तिला मी काल पाठवलं नव्हतं, आज पण सांगते नको जाऊ, पण माऊ काय ऐकत नाही हो ना. माऊ जायचं जायचं नुसतं रडून रडून हैराण. चला आपल्याला जायला लेट झाले. माऊला मी स्कूलमध्ये सोडून आलेले आहे घरी. त्यानंतर माझं घरातील थोडंफार काम आवरायचं बाकी होतं, तर ते मी बऱ्यापैकी आवरून घेतले. स्वयंपाक वगैरे पण आवरून घेतला आहे, थोडाफार बाकी राहिला म्हणजे चपात्या बनवायच्या बाकी आहेत, तर ते तिला घेऊन आल्यानंतर बनवेल. तर आता साडेदहा वाजलेले आहेत पहा, कुठे गेला घड्याळ आहे, साडेदहा वाजून पण पाच मिनटं वरती झालेत आणि मी निघालेले आहे फ्रायडे मार्केटमध्ये. आता संक्रांती जवळ आली आहे, तर <clears throat> बाजारातून मला ते जे आपलं सुगडे असतात ना, सुगडं पूजन करण्यासाठी लागतात पा संक्रांतीला, तर ते घ्यायला चालले. आजच्या दिवशी बाजारातच भेटतात आमच्याकडे ते. तर मग बाजारामध्ये ना आपल्याला जसे पाहिजे तसं सर्व भेटतं आणि दुसरंही काही सामान पाहिजे नसेल ना, संक्रांतीचं भरपूर साहित्य येतं. तर मी आता ना एक तास आहे माझ्याकडे, साडे अकराला मावची शाळा सुटेल, पंधरा मिनटं जायला पंधरा मिनटं यायला लागतील आणि अर्धा तास मला ते सुगडे वगैरे घ्यायला, अजून दुसरं काही घ्यायचं असेल तर त्याच्यामध्ये जाईल. तर मी आता पटकन जाते, जे मला साहित्य हवं आहे ना ते मी घेऊन येते. आणि तुम्हाला म्हणजे मला जमलंच, मार्केटमध्ये खूप गर्दी असते, तरीही जमलं तर एखादी क्लिप मी तिथली तुमच्यासोबत शेअर करेल. काळ्या कलरचे नाही का छोटे छोटे काळ्या कलरचे नाहीत असे, नाही ते खूप मोठे आहेत. मार्केटमधून मी आलेले आहे घरी. येता येता माऊला पण घेऊन आले. माऊसाठी ना मीशोवरून मी एक उशी ऑर्डर केलेली होती, तर ती आलेली आहे जस्ट. तर ही अशा पद्धतीची आहे. ही उशी आहे म्हणजे इथून याला ओपन करायचा आहे पहा. ह्याचा शॉर्ट व्हिडिओ पण टाकलाय मी, तिथं पण तुम्ही पाहू शकता. इथून असं बंद पण होतं ह्याला.
असं उघड ओपन पण होतं. तर याचा वापर आपण उशी म्हणून पण करू शकतो. सोबतच याच्यात one two three A B C D, प्राण्यांची नावं, फळांची नावं, खूप साऱ्या भाज्यांची नावं आणि सर्वच काही आहे मुलांना शिकण्यासाठी. पा पक्षी आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे ना शेप्स वगैरे पण दिलेले आहेत. आणि माऊला आता सध्याला याची गरज आहे, मी तिला शिकवते ना हे घरी, तर त्याच्यासाठी पण उपयोगी येणार आहे हे.
मम्मी मला तगडी.
आणि त्याच्यासाठीच मी मागवलं होतं हो ना. बॉडी पार्ट्स पण दिलेले आहेत पा.
मम्मी
तर याच्यामध्ये ना इथे कापूस भरलेला आहे पा, यामध्ये कापूस आहे आणि या बाजूला पण कापूस आहे. मध्ये हे जे आहे ना हे आहेत पानं त्याचे.
मम्मी I
तर छान आहे, मीशोवरून मी ऑर्डर केलं होतं. काय बेटी?
तगडी.
स्ट्रॉबेरी येताना मी स्ट्रॉबेरी घेऊन आले खायची. सध्याला सर्वांचे घसे दुखतेत, पण मिळाले स्ट्रॉबेरी तर आले घेऊन, कारण ना असे रोज रोज नाही भेटत, कधीतरी येते मार्केटमध्ये स्ट्रॉबेरी, तर घेऊन आले. मी तुला स्ट्रॉबेरी शेक बनवून देईल थोड्या वेळाने, हां बरं का.
ना
मा आमच्या माऊला स्ट्रॉबेरी फार आवडते.
तगडी दिना
स्ट्रॉबेरी खायची तिला, मी तिला दुधूमध्ये टाकून स्ट्रॉबेरी शेक करून बनवून देते ना.
दिना.
हां देते ना. मग आता आत्ताच आले, तू फ्रेश होणार का नाही? हातपाय धुवून काढायचे, थांबा थोड्या वेळ. तर हे आहेत सुगडे. इथं ना बाजारामध्ये असे ब्राऊन कलरचेच मिळतात, नाही तरी या भागामध्ये ना ब्राऊन कलरचे सुगडे असतात.
मम्मी मेरे साथ खेती वाले गेली
गावाला ना आपल्या तिकडे ब्लॅक कलरचे भेटतात. काय बेटी?
बॅग कमाले ते अंडे नाही ते
अंडा चिवचिव नाही, हे देवबाप्पाचं असतं. तर हे मी घेऊन आले येताना आणि यावरती ना अशी एक वाटी मिळते ठेवायला.
ते आम्ही ते
तर हे
आणि मम्मी पण
तर मार्केटमधून घरी येताना मी स्ट्रॉबेरी घेऊन आले होते. माऊला राजवीरला स्ट्रॉबेरी फार आवडते. राजवीर तर आज नाही आहे घरी, कारण त्याची ट्रिप गेलेली आहे शाळेतून. तर माऊसाठी मी आता स्ट्रॉबेरी शेक बनवणार आहे इथे.
पण गे
तर दोन स्ट्रॉबेरीचा ज्यूस बनवू आपण माऊसाठी. हां,
आता पण केलेलं केला
जोपर्यंत ज्यूस बनत नाही ना माऊ तोपर्यंत इथंच थांबून राहणार आमची. पहिला आपण ना स्ट्रॉबेरी स्वच्छ धुवून काढू.
आता ती एक तो ते चलाली गाडी तो
हां, दादा तर नाही आज ज्यूस प्यायला, माऊ एकटीच आहे. हां, दादा गेलेला आहे आज ट्रिपला, राजवीरची ट्रिप गेलेली आहे आज स्कूलमधून, तर त्यामुळे तो नाही आहे घरी. मग ज्यूस कोण पिणार स्ट्रॉबेरीचा सर्व? माऊ एकटीच पिऊन घेणार ना.
हा एक पली कोई तर होते गेले
स्ट्रॉबेरी शेक बनवण्यासाठी स्ट्रॉबेरी मी स्वच्छ धुवून काढली आणि तिला छोट्या छोट्या फोडीमध्ये कट करून घेतलं आहे. मला स्ट्रॉबेरी ना जास्त नाही आवडत खायला, म्हणजे त्याचा रंग खूप छान आहे, दिसायला ती खूप सुंदर दिसते, पण मेन म्हणजे थंडीच्या दिवसामध्ये येते ना, म्हणून थंडीच्या दिवसात आंबट खायला मला जास्त नाही आवडत.
हमने ताने घेतात.
त्याच्यामध्ये टाकणार आता ती. व्हेरी गुड, माऊला ज्यूस बनवता येतं. येस.
बस आता ना थोडीशी आपण त्याच्यामध्ये साखर टाकू. हा, थोडीशी तुम्ही टाकता, हे घ्या.
ओके,
बस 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 बस. आता काय टाकायचं?
दूध.
दुधू दुधू बस ना. आपण आता ना ह्याला पहिलं थोडंसं फिरवून घेऊ, बाकीचं दूध नंतर टाकू. इथं
बाकीचं कप.
हम्म. थोडंसं दूध टाकून ना मी फिरवून घेतलेलं आहे, म्हणजे त्यामध्ये जे स्ट्रॉबेरी टाकलं होतं ना ते एकदम बारीक ग्राइंड होतील. आणि अजून थोडंसं दूध टाकून पुन्हा थोडंसं ना फिरवून घेतलं आहे. तर इथं स्ट्रॉबेरी शेक बनवून रेडी झालेला आहे. शेक बनवून तयार झालेलं आहे. कोण पिणार आता स्ट्रॉबेरी शेक? माऊच पिणार सर्व. बापरे, माऊचा ग्लास फुल भरला.
दिक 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 दिक.
पी. <laughs> माऊचा फेवरेट स्ट्रॉबेरी ज्यूस ना, स्ट्रॉबेरी शेक आवडलं तिला, टेस्टी. चला मीही या व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभ दुपार, श्री स्वामी समर्थ.